नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के लागू. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. या स संदर्भातील सविस्तर जी आर पुढीलप्रमाणे पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय तसेच निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांचा दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी संदर्भात माहिती व योग्य ती कारवाई करिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेला तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आलेले आहेत. तसेच त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. धन्यवाद.